गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीत भाजपला धक्का, जगतापांची पक्षाला सोडचिठ्ठी, विशाल पाटलांना पाठिंबा. सांगली लोकसभा निवडणुकीची सध्या राज्यभर चर्चा आहे. एकीकडे महाविकास आघाडीत उमेदवारीसाठी रस्सीखेच सुरू असताना भाजपमध्ये सगळं अलबेलं नाही. जतचे भाजपचे माजी आमदार VILASRAO JAGTAP यांनी भाजपच्या सदस्यपदाचा राजीनामा देत वसंतदादांचे नातू विशाल पाटील यांना पाठिंबा जाहीर केला आहे. सोमवारी जतचे माजी आमदार VILASRAO JAGTAP यांनी आपली भूमिका जाहीर करण्यासाठी मेळावा आयोजित केला होता. या मेळाव्यात त्यांनी ही घोषणा केली. दरम्यान त्यांच्यासोबत माजी मंत्री अजितराव घोरपडे यांनी संजय काकांच्या उमेदवारीला विरोध केलेला होता. तसेच खासदार संजय राऊत यांना महाविकास आघाडीचे वास्तव्य सांगत विशाल पाटील यांना पाठिंबा दिला होता. भाजपमध्ये खासदार संजय पाटील यांना उमेदवारी मिळताच जत तालुक्यात त्यांच्या विरोधात कार्यकर्ते तयार असल्याचा आरोप करत VILASRAO JAGTAP यांनी खासदार पाटील यांच्या उमेदवारीला उघड उघड विरोध केला होता. त्यावेळी संजय गटाने त्यांची पक्षातून हकालपट्टी करावी अशी मागणी केली होती. मात्र पक्षाने तशी कारवाई न करता त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला होता. आमदार VILASRAO JAGTAP यांनी सोमवारी झालेल्या मेळाव्यात विशाल पाटील यांना पाठिंबा देत असल्याचे जाहीर केले. त्यांनी भाजप सदस्यत्वाचा राजीनामा भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांना पाठवला आहे. यामध्ये म्हटलं की भारतीय जनता पार्टीमध्ये मी आजपर्यंत पक्षवाढीसाठी काम केले आहे, परंतु पक्षाने त्याची दखल न घेता अलीकडे माझ्या विरोधात गट बांधण्याचे व माझे अवमूल्यन करण्याचे काम वरिष्ठ पातळीवरून करण्यात आले. ते मला सहन करणे शक्य नाही. त्यामुळे मला स्वतंत्रपणे विचार करण्यासाठी मी पक्षाच्या जबाबदारीतून मुक्त होतो, तरी मी आपल्या भाजपचा राजीनामा देत आहे.
स्वाभिमानी कार्यकर्त्याची बैठक राजमाता जिजाऊ सभागृहामध्ये पार पडल्यानंतर कार्यकर्त्याची मतं ऐकून घेऊन सर्वानुमते आज मी स्वतः विशाल पाटील यांना पाठिंबा देण्याचं धोरण जाहीर केलेलं आहे. विशाल पाटील यांच्यासाठी तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्ते हे मनापासून प्रयत्न करतील आणि जत तालुक्यामध्ये त्यांना प्रचंड मताची आघाडी देतील अशी ग्वाही सगळ्या कार्यकर्त्यांनी दिलेली आहे. त्यामुळे कार्यकर्त्याबद्दल आम्ही धन्यवाद मानलेले आहेत आणि याच्या पुढं विशाल पाटलासाठी ताकदीनं जिद्दीनं प्रयत्न करायचे कार्यकर्त्यांनी मान्य केलेले आहे.